दाभोळ वणकर मोहल्ला येथे बालिकेवर कुत्र्याचा हल्ला, बालिका झाली गंभीर जखमी. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील दाभोळ वणकर मोहल्ला येथे एका 5 वर्षाच्या आयात सुरकोजी या बालिकेवर कुत्र्यानं भीषण असा हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ही बालिका गंभीर जखमी झाली आणि तिच्या डोक्याला तब्बल 25 टाके पडले आहेत. शनिवारी सायंकाळी 6च्या दरम्यान घरून क्लासला जात असताना या उन्हाळ कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला केला आणि या बालिकाला गंभीर अशी दुखापत झाली. तिच्या डोक्याला 25 टाके पडलेत. तिला वाचवायला गेलेल्या असताना त्याच ठिकाणच्या काही नागरिकांनाही कुत्र्यांनी चावा घेतला आहे. यामुळे बालिका, त्याचप्रमाणे नागरिक आणि अनेक जनावरांवरही, कोंबडी, बकरी, त्याचप्रमाणे बैल अशा अनेक प्राण्यांनाही हे उन्हाळ कुत्रे चावले आहेत किंवा पिसाळलेले कुत्रे चावले आहेत. त्यामुळे येथील नागरिक भयभीत झाले आहेत. दापोली उपजिल्हा रुग्णालयात या बालिका आणि नागरिकांवर कालपासून उपचार सुरू असून या बालिकेची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती दापोली उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. या कुत्र्यांपासून आमचा बचाव करावा अशी आग्रही मागणी आणि या कुत्र्यांचा बंदोबस्त तातडीने करावा अशी मागणी दाभोळ ग्रामपंचायतीकडे नागरिकांनी केली आहे. विशेष प्रतिनिधी आणि सेलिम रेखांगेसह Nivedita Fast News, Dapoli.